हॅलो.
आदरणीय साहेब नमस्कार.
बोला ना.
कुठे आहात?
मी केरळमध्ये आहे, केरळ.
बापरे, खूप लांब गेलात.
हो.
काय म्हणताय महाराष्ट्रातला आपला अंदाज?
पाऊस रात्रीच्याला सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी. चालू झाला असं.
आज हो का?
हो.
नाही, अजून तर नाही चालू.
हा, रात्री सुरू होईल 27, 28, 29.
पुन्हा उघडणार कधी हो?
2 तारखेच्या नंतर उघडेल पुन्हा.
2 तारखेनंतर उघडेल का? आता पूर्ण बंद होईल ना पण 2 तारखेनंतर?
हो.
कारण काय शेतात लोकांचं नुकसान होईल बघा, शेतकऱ्यांचं.
हम्म. हम्म.
लोकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं हो.
हो ना.
2 तारखेच्या नंतर नक्की बंद होईल ना पण?
हो.
शेतकऱ्याला आवाहन करा ना मग 2 तारखेनंतर हे करा, माझ्या ह्याच्यावर करा ना, म्हणजे माझे लाखो करोडो भक्त आहेत त्यांच्यामध्ये पण मेसेज जातो.
हम्म. बरोबर. ऑक्टोबर 2025.
हां, हां, हां.
तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी म्हटलं ना 26ला विदर्भात पाऊस सुरू होईल, तर आज चालू झाला असं.
बर.
पण रात्रीच्याला 12-1च्या नंतर म्हणजे राज्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस सुरू होईल.
हं. बर.
त्याच्यानंतर 26, 27, 28, 29 पर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा.
हं. हं.
पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस कमी होणार आहे.
हं.
धुई येईल, धुके येईल, मग नंतर पाऊस निघून जाणार आहे.
हं.
त्यामध्ये मग तुम्ही सोयाबीन काढण्याची तयारी ठेवावी. आता एवढा मोठा काय पुन्हा परत पाऊस पडणार नाही. 2 ऑक्टोबर नंतर पाऊस उघडणार आहे नंतर.
हं, हं, हं. माझ्या भक्तांना पण असं आव्हान आहे की आदरणीय पंजाबरावजी डक साहेबांनी जो निर्णय सांगितलेला आहे तो आतापर्यंत तंतोतंत खरा ठरतो आणि तो योग्य राहील. आदरणीय पंजाबरावजी डक साहेब, धन्यवाद साहेब.
धन्यवाद.